तर आज जायचं आहे मला आष्टीला. माहेरची सुट्टी संपली आता, मस्त राहिले 10-15 दिवस. आणि बाहेर मस्त छान जोराचा पाऊस चालू आहे, बराच वेळ झाला पाऊस सुरू आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आधी माझ्या अवताराकडं थोडंसं जरा दुर्लक्ष करा, कारण राज झोपला होता आणि मी पण त्याच्यासोबत झोपल्या झोपल्या सिरियल वगैरे बघत होते, त्यामुळं थोडंसं जरा अवतार झाला आहे. आणि आता केसांना मेहंदीच लावायची आहे, सो त्याच्यामुळं ओके. आणि आज जायचं आहे मला आष्टीला. आता 10-15 दिवस छान मस्त राहिले मम्मीकडं, तर आता जायचं आहे. तर सगळी आवराआवर चालली आहे. इथं सगळे त्याचे जे काही काल त्याला जे नाकावरती इन्फेक्शन वगैरे झालं होतं, तर त्याचे ते औषधं, वेट वाईप्स वगैरे सगळं आहे, तर ते सगळं जमा करत होते. त्यानंतर ना इथे हे सगळे कपडे वगैरे सगळे जमा करून ठेवलेत. या रूममध्ये थोडं, त्या रूममध्ये थोडं, जिथं दिसल तिथून आणलं आहे आणि इथं ठेवलं. या चेअरवरती राजचे ओले कपडे टाकलेत फॅनखाली सुकवायला, म्हणजे जाऊपर्यंत चांगले वाळतील. आणि सगळे कपडे वगैरे इथं ठेवलेत, आता ते सगळे भरून ठेवते. आणि मी ना प्रत्येक वेळेस आठवणीने सगळं घेते, सगळं हे करते, पण माझ्याकडनं काही ना काही विसरतंच, हे फिक्स आहे. म्हणजे किती आठवणीने सगळ्या गोष्टी भरल्या तरी काही ना काही विसरून राहतंच. तर त्याच्यासाठी हे इथं सगळे जसं जिथं काही काय दिसेल तिथून सगळं आणून एका ठिकाणी जमा करून ठेवलं आहे, म्हणजे नीट व्यवस्थित भरता येईल. आणि ते जे मेडिसिन वगैरे आहे तर ते पण सेपरेट बाजूला काढून ठेवले आहेत. कपडे पण बाहेर न सुकायला टाकले, इथंच टाकलेत की म्हणजे बॅगमध्ये भरायला आठवण राहील त्यामुळे. तर आता हे नंतरनं मी सगळं करून घेते. बाहेर पाऊस येतोय, चांगला पाऊस येतोय. आणि हे येणार आहेत संध्याकाळी घ्यायला राजचे पप्पा, 5:30-6च्या आसपास येतो म्हणलेत. आणि छान पाऊस सुरू आहे बाहेर, मस्त थंड वातावरण झालं आहे एकदम. आणि यावेळेस मी 15 दिवस राहिले मम्मीकडे. 30 तारखेला आले होते, आज 14 तारीख आहे, आज जायचं आहे. म्हणजे 15 दिवस तर मला कसे निघून गेले मला तर कळालं पण नाही. तुम्हाला पण असंच होतं ना, माहेरी गेल्यानंतर ना दिवस कसे जातात कळत नाही? मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाला असं होतं ते.
होय ना. ते वरती कुणाचा फोटो येतो वरचा?
बाबा.
तू बाबांना नमस्कार केला का? कर ना, कसा केला नमस्कार? हां, आणि बाबांचा जय बाप्पा केला का? कसा केला? असं केला. मग बाबांना राम राम कर ना एकदा. राम राम.
कुणाचे बाबा आहेत ते?
बाबा.
ते माझे बाबा असते.
बाबा.
कुणाचे बाबा आहेत ते मला सांग ना. ते माझे बाबा आहेत.
बाबा.
कुणाचे बाबा आहेत ते? मम्माचे.
मामा.
हां, मम्माचे बाबा आहेत ते.
मामा.
हां.
आणि आता इथं मम्मी मेहंदी लावती केसांना. सकाळीच भिजत घातली होती मेहंदी. म्हटलं आष्टीला गेल्यानंतर न परत लावणं होतंय नाही होतंय, कारण आता गेलं की रूम वगैरे आवरण्यातच सगळा बराचसा वेळ जाईल, हे बॅगमधले कपडे वगैरे सगळं व्यवस्थित ठेवण्यामध्ये. त्यामुळे म्हटलं आहे वेळ तर आता इथंच लावून घेते. तीच निशाची जी मेहंदी मी रेग्युलर लावते तर तीच मेहंदी मम्मी लावत होती मला. आणि परवा दिवशी राणी गेली, काल प्रेरणा गेली आणि आता आज मी जाणार आहे. आणि आता निघालो आम्ही आष्टीला. आम्ही निघालो आता दुसऱ्या दिवशी. काल ते आले आणि भैया आणि ते दोघेजण फिश खायला गेले होते इथं. मम्मीच्या आणि त्यांच्या घरापासून थोड्या अंतरावरती एक मेहकरीचं मोठं तलाव आहे, तर तिथं फिश खायला गेले आणि तिकडंच त्यांना 10 वाजले. आणि मग घरी येऊपर्यंत परत पाऊस पण सुरू होता आणि मग उशीर पण झाला होता. मग मम्मीने ते म्हणले आता नका जाऊ, सकाळी जा. मग परत थांबलो. मग आता सकाळी नाश्ता वगैरे करून मग आम्ही निघालो आहे. आमच्यासोबत निखिल पण आहे, तो काल आला होता, त्याची कुस्तीची मॅच होती तर तिकडं पण पावसामुळे तो पण थांबला. मग आम्हाला जायचंच होतं दुसऱ्या दिवशी, मग आता तो आज आमच्यासोबत निघाला आहे. तर चला आता घरी गेल्यानंतर न उद्यापासून तिकडचे व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. Bye bye.